इथनं किती आहे लांब पालकेश्वर?
ठीक आहे तिथं.
डोंगरात आहे का कसं काय?
हा, डोंगरात आहे वर.
होय.
हा, इथून पालकेश्वरला जायला रोड.
चालत जावं लागत असेल. हा.
नमस्कार.
नमस्कार. बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा नेहमीच प्रयत्न आहे आपला की जातीवंत कॅटेगरीतल्या गाय असतील, बैल असतील, नामांकित वळू आणि तालुक्यातली सर्व जातीवंत गोरगरीब शेतकऱ्यांची जनावरं दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न आपला चालू आहे. तर नमस्कार बाबा, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. माझं नाव हरकेश मारुती डेकाने, राहणार लोहारे, तालुका वाई.
बरं, आता ही गाय किती वर्षाची, काय कसं काय, तिच्याबद्दल जरा आम्हाला थोडीशी माहिती सांगा.
एक तीन वर्षाची आहे गाय.
बर.
अं, गाय आपण गावातूनच आणली. अं, आम्हाला पहिल्यापासून खिलारचा नाद आहे. बैल होती आमच्याकडे पहिली. बैल विकल्यानंतर आपण ट्रॅक्टर घेतला आणि आपल्या दावणीला पहिल्यापासून खिलार आहे म्हणून आम्ही आपलं म्हटलं आपल्याला खिलार गाय पाळायची म्हणून आम्ही गावातूनच आमच्या भावकीतनंच ही गाय म्हणजे एक सहा महिन्याचं पितं वासरू आपण आणलं होतं.
बर.
ते आणल्यानंतर त्याचं संगोपन केलं. अं, ते आता गाभण राहून ती कालवड झालेली आहे तिला ही.
होय.
तर आपण शेंदूरजनचे नवले आहेत, त्यांचा तो राणा वळू दाखवला होता हिला,
बर.
त्याच्यापासून हिला कालवड पडली आहे.
पण आता आपल्याकडं अं, खिलार गाया चांगल्या, तुम्ही असं प्रदक्षिण का खेळला नाही? म्हणजे इतकी जातीवंत कॅटेगरीत का तुम्हाला त्यातली माहिती नव्हती किंवा काय असं?
माहिती होती तशी, अशी युट्यूबला ह्याला बघून माहिती होती, पण नाही आपण आपण फक्त एक आपला विषय डोक्यात एवढाच की आपलं एक जातीवंत जनावर आपल्या दावणीला पाळायचं, नादापोटी म्हणून ते आम्ही सांभाळलं होतं.
बर. बर.
पण असं कुणी एवढं हे म्हणजे एवढं आपल्याला हेच नाही केलं गायडन्स वगैरे असा ह्याला हा
की बाबा जावं खेळाय प्रदक्षिण कॅटेगरी वगैरे काय माहित नाही तुम्हाला.
माहित नव्हतं एवढंच.
मग आता जर समजा तुम्हाला असं वाटतंय की आम्हाला वाटतंय की तुमची गाय कॅटेगरीत बसल, तर समजा सातारचं प्रदक्षिण भरतं मेढ्याचं, तर क्वचित एखाद्या दिवशी योगायोग आला तर जाणार का तुम्ही?
जाऊ की.
बर. बरं, आता आपल्याकडे बैल होती. बरं, साधारण किती वर्ष तुम्ही अं, बैलावर शेती केली, त्याबद्दल बैलांचं जराशी आम्हाला सांगा थोडंसं.
तशी पंचवीस वर्ष मी बैल सांभाळली, दो म्हणजे दोन बैल आपल्या दावणीला होती. पंचवीस वर्ष शेती केली आणि नंतर मग आता जरा लोड व्हायला लागलं बैलांचं, हे शेती बाहेर एम I D सीत कामाला, मग आम्ही ट्रॅक्टर घेतला.
हा. हम्म.
पण पहिल्या प लहानपणापासून आमच्या दावणीला खिलार होते. पहिल्या वडिलांच्या काळात आपल्या देशी गाय, आपल्या साध्या गावठी गाय होत्या, त्याच्यापासूनच बैल झाला, त्याच्यापासूनच शेती करायला लागलो.
हम्म.
शेती केल्यानंतर मग ही बैल विकल्यानंतर ट्रॅक्टर घेतला आणि ट्रॅक्टर घेतल्यानंतर आपल्याला खिलारचा पहिल्यापासून नाद आहे.
हम्म.
आपल्या दावणीला पहिल्यापासून खिलार आहे लहानपणापासून माझ्या, म्हणून आम्ही ही सांभाळली.
आता हिला कालवड झाली, अजून त्यात वाढ होईल, अजून खिलार खिलारच सांभाळायच्या. जर्शी आमच्याकडे होती पण आम्ही जर्शी विकून टाकली आणि आपली खिलार ठेवली आहे.
हम्म. बरं, आता दूध वगैरे काढता कसं काय, का कायमच वासरू मोकळं असतं?
नाही, एक सड फक्त काढतो, तीन सड वासराला जास्त.
होय, म्हणजे अजून लहान आहे वासरू.
हा,
साधारण किती दिवस झाले वेलेली?
अं, वेलेली वीस दिवस झाले असतील.
होय.
हम्म.
हा.
म्हणजे चार पैसे मिळत नाहीत, पण जे समाधान जे मिळतं का नाही ते पैशात नाही सांगता येत तसं.
हा. हा. म्हणजे पैशासाठी नाही, समाधानासाठी गाय पाळली तुम्ही.
पैसे समाधानासाठी आणि नाद आहे आपल्याला, समाधानासाठी पाळली.
बायकोला बी नाद आहे, पोरांना नाद आहे.
खिलार सांभाळण्याचा एकच फायदा आहे की तिची जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे त्याच्यामुळं घरात कुणी आजारी पडत नाही.
हम्म. हम्म.
आता मा माझं सुद्धा एक्कावन्न वय आहे, पण शेतीत सगळं काम करतो का तर ही खिलारची सगळी ही पुण्य आहे.
हम्म.
म्हणजे तिचे गोमूत्र आम्ही आता जवळजवळ ह्या पिकांना म्हणजे ऊस आणि गव्हाला जवळजवळ चारशे म्हणजे आठशे लिटर ग- जीवामृत सोडले.
हम्म. होय.
हा, हिचं गोमूत्र आणि शेणापासून आम्ही जीवामृत बनवून अं, शेती करायला आता चालू केले आहे. आणि जर खिल्लारचा बी आशीर्वाद, सगळं चांगलं चाललंय, मुलं हे सगळं व्यवस्थित.
बरं, आता ते गोमूत्र कशा पद्धतीने धरता, गो- म्हणजे गोट्या कसं?
गोट्यावरच धरतो आम्ही. ती सकाळचा तिचा टायमिंग आहे, उठलं आपण की ती उठली की लगेच ते गो- गोमूत्र, हा लगेच भांडं लावून गोमूत्र पकडतो आम्ही.
हा. भांड धरायचं.
कॅनमध्ये आपलं ठेवायचं, नंतर मग आपलं इकडं जीवामृत बनवतो आम्ही, शेण, गोमूत्र, गूळ आणि बेसन पीठ.
मग ते आपल्या पिकावर तुम्ही मारता सोडता?
पिकावर पाट पाण्यानं सोडतो. पिकात मारलं नाही अजून, पण पाट पाण्यानं ती स्लरी सोडतो आम्ही.
हम्म. बरं, आता हे झाला गाईचा आपल्या खिलार गाईचा विषय झाला. तर आता तुम्ही शेती केली पंचवीस वर्ष, तुमच्याकडे बी चांगल्या पद्धतीची बैल असतात ह्या भागात.
हो.
तर एखादा बैल तुमच्या दावणीला स्मरणात तुमचं नाव लौकिक किंवा चांगला होता, त्याचं पायगुण किंवा त्या बैलाबद्दल एखादी माहिती सांगा, असा बैल तुमच्या.
नाही, दोन्ही बैल आमचा सुरुवातीचा घ- घरचा बैल आम्ही दावणीवरच मारला, वीस वर्ष बैल जगला.
हा.
त्याच्यानंतर आपण दोन बैल घेतली अं, अशी वेगवेगळी, पण बैल एकदम म्हणजे अशी शिस्तीला ह्याला आणि चांगली बैल म्हणजे लाभली.
हं.
आम्ही आता ती बैल विकलेत, तिथं सुद्धा दोन वर्ष आम्ही जाऊन ती बैल बघतोय, त्या शे- बी शेतकऱ्याने ती बैल अजून सांभाळली, कारण बैलच चांगली होती ती, म्हणजे कामाला ह्याला सगळ्याला चांगली बैल.
हं.
साध्या गाया होत्या, म्हणजे डोंगरात चरून येणार आहे गावठी गाय.
हम्म. हम्म.
त्याच्यापासून अं, बैल झाला आणि तेव्हापासून मी शेती करायला लागलो.
म्हणजे खोंड झाला, मग तो चालवायला लागला, हळूहळू शेती करायला लागलो. आमच्या इथं काय वडिलांनी यांनी बैल पाळून कधी शेती केलेली नाही.
हम्म.
मीच त्या अं, घरी बैल झाला, खोंड झाला म्हणून मी शेती करायला लागलो. त्याच्यानंतर खोंड तो बैल म्हणजे वीस वर्ष आम्ही त्याला शेतीत म्हणजे राबला बैल, वीस वर्ष त्याला सांभाळला आणि वीस वर्षानंतर बैल दावणीवरच आपण त्याला हे केला, म्हणजे दावणीनंतर तो अं, मरण पावला. त्याच्यानंतर आपण मग दुसरी दोन बैल घेऊन शेती करायला लागलो, पण त्यानं वीस वर्ष शेतीत अं, बैलाने शेती केली.
ते बसतो तुम्ही. तर पुढे. थोडा अलीकडे घेतला.